नमस्कार तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबाची कुलस्वामिनी आहे धाराशिवमधील तुळजापूरमध्ये बसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देत असतात महाराष्ट्राचे आराध्य दैव छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे भक्त होते असे म्हणतात की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी तुळजापूर येथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे माता तुळजाभवानीनं छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं अशा या तुळजाभवानी देवीबाबत आणखीन एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहारांचा नैवेद्य दाखवला जातो पण तुळजाभवानीला मांसाहारांचा सा नैवेद्य का दाखवता तुळजाभवानीला हा नैवेद्य दाखवला जातो का तुळजाभवानीला भवानी मातेचा इतिहास नक्की काय आहे तर ही कृतयुगात अनुभूतीसाठी त्रेतायुगात प्रभू श्रीरामासाठी द्वारपायुगात धर्मराज युधिष्ठरांसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूपी ठरलेली आहे देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती पण आपल्या मुलांसाठी तिनं निर्णय बदलला एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसली होती पण त्यावेळी तिथे कुपर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता या राक्षसापासून वाचावं म्हणून अनुभूतीनं आदिमायेतला प्रार्थना केली हिच्या रक्षणासाठी आदिमाया तिथे प्रकट झाली आदिमाया आणि राक्षस यांच्या मते युद्ध झालं आणि आदिमायाने राक्षसाचा वध केला आदिमायाने आपलं रक्षण केलं म्हणून तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिच्या या विनंतीला ऐकून देवीने होकारही दिला त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवरून यमुनाचल रूपी बालघाट या पर्वतावरील अखंड वास्तव्य केलं याच बालघाट डोंगराच्या वरच्या यमुनाचल या डोंगरावरती तिचं मंदिर बांधलं गेलं जे तुळजापुरात आहे तुळजाभवानीच्या मंदिराचा इतिहास काय आहे हे आपण जाणून घेऊया आदिशंकराचार्याने मातेची मूर्ती ही श्री यंत्रावरती उभी केलेली सांगितलं जातं मंदिरात गर्भगृह सभामंडप गोमुख कल्लोर तीर्थ होमकुंड इत्यादी मंदिर परिसरात आवश्यवरून हे मंदिर तेराव्या शतकात बांधलं गेलं असावं असं सांगितलं जातं देणीचं हे मंदिर हेमाणपंथी पद्धतीने बांधलेलं असून त्यावर कोरीव काम ही करण्यात आलं आहे मातेची मंदिरातील मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे तीन फूट उंचीची आहे देवीच्या पाठीवरती वाणाचा भात आहे आणि देवीच्या मुखाच्या उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहे देवीचा उजवा पाय हा महिषासूर राक्षसावर आहे तर डावा पाय जमिनीवर आहे आणि या दोन पायांमध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे मार्कंडीय ऋषी आणि सिंह हे देवीच्या उजव्या बाजूला तर कर्दम ऋषीची पत्नी अनुभूती हे देवीच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते देवीच्या मूर्तीची सगळ्यात गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली म्हणून देवीची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवता येते आणि कोणत्याही दिशेने ठेवता येते त्यामुळे या मूर्तीला चलमूर्ती असेही म्हणतात देवीची मूर्ती वर्षातून तीन वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते कारण वर्षातले तीन दिवस अत्यंत विशेष मानले जातात आणि देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेले जाते या प्रसंगी मातेची मूर्ती मंदिराभोवती फिरवली जाते याशिवाय तुळजाभवानी मातेचं नगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर समजण्यात येतं यामागच मुख्य कारण म्हणजे दसऱ्याच्या दिवशी मूर्ती ही नगरहून आणलेल्या पालखीत सीमोल्लंघन करते आणि येथून आणलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेते जवळजवळ पाचशे वर्षाची परंपरा लाभलेल्या या सासर माहे नात्याची नाळ आजही तुटली नाही आहे हे महत्त्वाचे आहे आता देवीले नैवेद्य कशासाठी हे जाणून घेऊया महत्त्वाचा भाग तो म्हणजे देवीच्या नैवेद्याचा कोणताही देवदेवतांच्या बाबत त्यांची पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आहे त्यास परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजा भवानीला नैवेद्य दाखवला जातो पहाटे महताम कडन देवीच्या पूजा केली जाते आणि त्यानंतर भक्तांच्या वंशाच्या कडण भाजी भाकरी नैवेद्य देवीला दाखवता करवीर आणलेला आणलेल्या खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो यासोबतच अभिषेक अलंकार मुख्य भूपे होतात आणि देवीला पुरणपोळी गोड भात पापड कोथिंबीर चटणीचा नैवेद्य दाखवला जातो या सगळ्यात नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांचा विडाचा नैवेद्य दाखवता देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो हे सगळं नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजा भवानीला मांसाहाराचा किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा तर याची देखील एक कथा आहे महिषासून नावाचा राक्षस देवी देवतांना त्रास देत होता तेव्हा सगळी देवी देव एकत्र आली त्यांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश यांच्याकडे या राक्षसापासून वाचण्याची विनंती केली ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अति प्रचंड अग्नी निर्माण केले या प्रचंड तेजाच्या रूपाने तुळजाभवानी देवी साकार झाली महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता ते तेव्हा तो देवीला शरण आला माझं गर्वहरण झालंय असं म्हणून त्याने आपल्या दोन इच्छा देवीसमोर मांडल्या यातली पहिली इच्छा म्हणजे त्यांचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे त्याला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव महिषासूर मर्दिनी असं घेतलं जातं तर दुसऱ्या इच्छाप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा दस नैवेद्य देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात हा नैवेद्य खालूनवर असं दाखवला जातो पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही तो मांसाहारांचा नैवेद्य देवीला नसून पायाशी असणाऱ्या महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो देवीला फक्त शाकाहाराचा नैवेद्य असतो परंतु या दिवशी खरोखरी मांसाहारांचा नैवेद्य बनतो घरोघरी मांसाहारांचा नैवेद्य बनतो याशिवाय आणखीन एक मांसाहाराची कथा आहे नवरात्रीनंतर भैरवनाथाला स्थान पाहण्यासाठी दंडकारण्यात देवीनं पाठवले तिथं आल्यावर तो देवीने त्याला पाठवले तेच विसरला आणि तेव्हा देवीनं रागवून त्याला विचारलं कशासाठी पाठवलं होतं आणि काय करत आहे त्यावेळी देवीने त्याने क्षमा मागितली देवीची मग देवी तिथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्या समोर राहिले तो दिवस दिवाळीचा होता म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा काळभैरव नाताला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो आणि देवीलाही तोच नैवेद्य असतो आणि पाडव्याला पूर्णाचा नैवेद्य असतो अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची प्रथा आणि परंपरासुद्धा आहे तुळजाभवानी देवीला उपासनेत शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे या प्रसंगी देवीच्या मंदिरात मोठ्या उत्साहाने आयोजन होते आणि हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो अश्विन प्रतिपदेपासून सप्टेंबर ऑक्टोबर हा शारदीय उत्सवाला सुरुवात होते त्यामुळे पौराणिक कथेनुसार महिषासूर आणि त्याच्यासोबत नऊ दिवस चाललेल्या घनघोर युद्धानंतर दमलेल्या देवीनं निद्रा घेण्यासाठी मंचकी जाते नवरात्र संपतात दहाव्या दिवशी विजयदशमीचा सण असतो त्यावेळेस श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती मंदिर परिसरामधील पिंपळाच्या पारावर आणून पालखीत ठेवून मंदिर प्रदक्षिणा काढण्यात येते भाविक हळदी कुंकू उधळण श्री तुळजाभवानी देवीच्या पालखीवर करतात या उत्सवात लाखो भाविक सहभागी होतात छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी मातेच्या चरणी अर्पण केलेल्या सोन्याच्या पुतळ्यांची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारापैकी एक आहे श्री तुळजाभवानी मातेच्या छबिना छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेची उत्सव मूर्ती एका चांदीच्या डमरीत व श्री देवीच्या अनेक वाहनापैकी एका वाहनावर श्री देवीची चांदीची मूर्ती व पादुका ठेवून मंदिराभोवती एक प्रदिक्षिणा पूर्ण करता याला छबीन असे म्हणतात श्री तुळजाभवानी मातेच्या छबीन च... प्रत्येक मंगळवार पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमेला आणि त्यानंतर एक दिवस अशा प्रकारे काढण्यात येतो अश्विन कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर दिवसाचा छबीन च... हा दिवाळी च... पाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो फाल्गुन पौर्णिमेचा छबिना गुढीपाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो श्री तुळजाभवानी मातेच्या वर्षातील एकवीस दिवस निद्रा काळातील छबिना काढला जात नाही श्री तुळजाभवानी माता हे जागृत देवस्थान असून या छवीन उत्सवामध्ये ज्या ज्या ठिकाणी छबीना उभा राहतो त्या ठिकाणी तुळजापूर क्षेत्राच्या बाजूतील सर्व गावच्या शिवा येतात वर उभे राहून सर्व जगताच्या रक्षणासाठी कल्याणासाठी माता उभी राहते येथे उभी राहून सारे जग पाहते व जगताचे कल्याण करते म्हणून छबिना उत्सव काढण्यात येतो श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत एका प्रवेशद्वार राजश्री शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत पायऱ्या उतरून खाली गेल्यावर गोमुख तीर्थ आहे येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भावी स्नान करतात तसेच हातवाय धुता समोर कल्लोळ तीर्थ आहे देवीच्या स्नानासाठी तिथे तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते मंदिराच्या मुख्य द्वारापाशी भव्य सोंडेचा सिद्धिविनायक आहे येथेच आदिमाया अन्नपूर्णा देवीचे मंदिरी आहे त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती पाटीमांगे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर यमाई देवी जेजुरी खंडोबा मंदिर ही मंदिरे देखील येथे आहे अशी आहे भवानी तुळजाभवानी मातेला मांसाहार देण्याची परंपरा दाखवली आहे प्रेक्षकांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि हो माता राणीच्या भक्तापर्यंत जरूर शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब करा जय माता दी जय गजानन माऊली